नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम स्पर्धा परीक्षा राज्यशास्त्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण अभ्यास आणि आपली क्षमता यावरील विश्वास किती दृढ असायला पाहिजे या घटकाच्या संदर्भात प्रेरणादायी माहिती घेणार आहोत. जी माहिती मागील काही व्हिडिओमध्ये आपण घेत आलेलो आहोत तिचाच हा एक उर्वरित भाग आहे. कारण आपल्याला कुठल्याही अभ्यासासाठी जी प्रेरणा लागते, ज्या ऊर्जेच्या माध्यमातून आपण अभ्यास करतो त्या ऊर्जेबद्दल आपला विश्वास किती दृढ असायला पाहिजे आणि आपल्या अभ्यासावर आपण ज्यावेळेस दृढ असतो त्यावेळेस त्याचे परिणाम सुद्धा किती चांगले येतात या घटकाचा आपण थोडक्यात आणि आपल्या क्षमतेनुसार जो की आपण करतच असतो मात्र तो अभ्यास आपल्याला माहीत नसतो त्याबाबतची थोडक्यात माहिती घेणं अपेक्षित आहे. तीच माहिती आपण आजच्या या संपूर्ण भागाच्या माध्यमातून घेत आहोत. त्यासाठी हे चॅनल कनेक्ट असू द्या. सर्व विद्यार्थी मित्रांना हे चॅनल शेअर करा, कमेंटच्या माध्यमातून फीडबॅकची नोंद करा. मात्र त्यासाठी तुम्हाला हे चॅनल सबस्क्राईब करून घेणं सुद्धा तेवढंच गरजेचं आहे. आपण एखाद्या विषयाचा अभ्यास करतो त्यावेळेला त्याला आपण निश्चित असा वेळ दिलेला असतो. तो अभ्यास आपण आपल्या निश्चित ध्येयापर्यंत जाण्यासाठी केलेला असतो आणि ते ध्येय गाठत असताना त्या आपल्या क्षमतावर सुद्धा आपला विश्वास असणं गरजेचं आहे. त्यासाठीच एक इन्स्पायर्ड स्टोरी तुमच्या समोर आपण घेऊन आलेलो आहोत. आजच्या या थंबनेलमध्ये सुद्धा तेच इन्स्पायरेशन आपण दिलेलं आहे आणि त्याच गोष्टी आपल्या समोर घेऊन यायच्या आहेत. गरुड पक्षाचं तुम्ही उदाहरण घेतात किंवा गरुडासारखी भरारी घ्यावी असं आपल्याला लहानपणापासून शाळेमध्ये सुद्धा शिकवलं जात असतं, ते आपल्या लक्षात सुद्धा असतं. परंतु ज्या वेळेला गरुडाची भरारी आपण पाहतो ती उंच उंच अशी आकाशी गेलेली असते, मात्र ज्या वेळेस तो आपल्या शिकारीवर झडप घेत असतो त्यावेळेला त्याचं लक्ष संपूर्णतः त्या शिकारीवर केंद्रित झालेलं असतं. त्यावेळेला त्याच्या क्षमता, त्याची शक्ती, त्याचा जो काही आयुष्याचा अभ्यास आहे तो संपूर्ण अभ्यास क्षमता त्यानं पणाला लावलेल्या असतात. त्यावेळेला तो हा विचार करत नाही की खाली आपली कोणती शिकार आहे किंवा कोण आहे, आपणही त्या शिकारीचं भक्ष्य होऊ शकतो याचा विचार ते गरुड त्यावेळेस करत नाही. आणि बऱ्याच वेळेस आपण पाहतो की आपल्याला तो त्या शिकारीमध्ये यशस्वी झाल्याचं सुद्धा गरुड दिसते, कारण त्याचा त्याच्या क्षमतेवर, त्याच्या अचूक माऱ्यावर आणि त्याच्या अभ्यास कलेवर त्याचा विश्वास असतो. त्यामुळेच तो प्रत्येक वेळी तो आपल्याला यशस्वी झाल्याचं दिसून येतं. मात्र आपण हे त्यामधून बोध असा घ्यायला पाहिजे की ज्या वेळेस आपण आपलं एम किंवा ध्येय ठरवतो त्यावेळेला आपण जो काही अभ्यास केलेला आहे, पदवीपर्यंत जो आपण अभ्यास करतो त्या अभ्यासाच्या क्षमता आपण किती ठेवलेली आहेत, कसा पद्धतीचा आपला अभ्यास आहे, तो आपण कशा पद्धतीचा अभ्यास करत गेलेलो आहेत याच्यावर आपला सुद्धा विश्वास पाहिजे किंवा त्याच दृष्टीने आपण अभ्यास सुद्धा केलेला पाहिजे. आणि म्हणूनच आपण आपल्या क्षमता, आपला अभ्यास हा आपल्या क्षमतेनुसार कशा पद्धतीचा केलेला आहे त्यानुसार आपलं आपल्याला ध्येय ठरवणं आहे आणि त्या ध्येयापर्यंत जाऊन आपल्याला काय करायचं आहे, आपलं ध्येय आपल्या हस्तगत करायचं आहे, यश संपादन करायचं आहे आणि ते यश म्हणजेच आपली ती क्षमता आहे, अभ्यास क्षमता. म्हणून कोणत्याही वेळी कोणत्याही कालखंडात कधीही आपल्या क्षमता, आपला अभ्यास लक्षात घेऊन आपल्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी त्याचा शंभर टक्के वापर करणे हेच स्पर्धा परीक्षा आणि विद्यापीठाच्या परीक्षेमध्ये यशाचं रहस्य असतं, जे की आपल्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण प्रत्येक वेळी तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न करत असतो. त्यासाठीच असे संदेश, असा बोध घेऊन आपण जर आपण पुढे जाण्याचा प्रयत्न केला तर त्याचा फायदा होतो आणि तो फायदा व्हावा याच्यासाठीच अशाच प्रेरणादायी स्टोरीज तुमच्यासमोर घेऊन आपण पुढे सुद्धा येणार आहोत, मागे सुद्धा आलेलो आहोत. त्यासाठी या चॅनलवर कनेक्ट राहून जाता जाता हे लाईकचं बटन प्रेस करा, म्हणजे माझ्यासाठी पुढील व्हिडिओसाठी ती प्रेरणा ठरते. धन्यवाद.